खवसावाडी येथे आदिवासी शेतकऱ्यांसाठी भाजीपाला लागवड प्रशिक्षण संपन्न. विकासापासून कोसो दूर असलेल्या पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील खवसावाडी येथे रॅलीज इंडिया लिमिटेड आणि Tata Chemical Society for Rural Development यांच्या वतीने ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेने आदिवासी शेतकऱ्यांसाठी भाजीपाला लागवड प्रशिक्षण आयोजित केले होते. या प्रशिक्षणात महाराष्ट्र शासनाच्या पेण तालुका कृषी विभागाचे कृषी सहाय्यक अनंत पाटील यांनी कीटकमुक्त भाजीपाला लागवड, उत्पादन वाढीसाठी आवश्यक उपाययोजना, घरच्याच भातापासून पेरणी उपयुक्त बीज कसे तयार करायचे याची प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती देत फळझाडे कलम कसे तयार करायचे यांसह शासकीय योजनांबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील, राजू पाटील, सविता पवार, राघी कडू, राजेश रसाळ, नरेश कडू, यशवंत वाघमारे, काल्या कडू आदी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.